Parbhani येथील परभणी ICU हॉस्पिटलमध्ये बुधवार दिनांक 1 जानेवारी रोजी मयत सूरज गंगाधर जाधव यांचा चौथ्या दिवशी उपचारादरम्यान मरण पावले असून त्यांचा दिनांक 29 डिसेंबर रोजी परभणी ते गंगाखेड रस्त्यावर रेंगे फायनान्स जवळ अपघाताची घटना घडली होती. ते अपघात नसून घातपात झाल्याचा आरोप नातेवाईक आई बबिता जाधव यांनी केला असून मयत सूरज जाधव यांच्यावर रात्री उशिरा शासकीय रुग्णालयात PM 3 डॉक्टरांनी केले. त्या PMचे रिपोर्ट 4 दिवसात येतील अशी माहिती PM करणारे डॉक्टरांनी सांगितले. या मयत सूरज यांचा अपघात का घातपात झाला या घटनेसंबंधी तपास.
आम्ही न्याय भेटल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
मोठा भाऊ आहे त्याचा. त्याला न्याय भेटलाच पाहिजे. कशामुळे केलं आणि का केले का माहिती पाहिजे.
त्यांची पण हत्या झाली पाहिजे, त्यांना शिक्षा कडी शिक्षा झाली पाहिजे.
कशामुळे केले हे आम्हाला सगळी माहिती पाहिजे. बॉडी हलवू देणार नाही मी.
6 महिन्यापूर्वी आम्हाला त्यानेच मारलं होतं. पुन्हा परत जास्त दिवस पुन्हा झालं, जी धमकी दिली होती त्याने तेच केलं आणि ओरिजिनल तेच आहेत आरोपी, कोणी आहे दुसरं. माझ्या बाळाचा न्याय पाहिजे, माझ्या बाळाचा न्याय पाहिजे आणि त्याचा मृत्यू जसा केलाय तसाच त्यांना पण सजा झाली पाहिजे, त्यांना पण मृत्यू झाली पाहिजे, फाशीची शिक्षा घडली पाहिजे.
ते त्याच्या घरी जाऊ लागले, गंगाखेडला वापस जाऊ लागले, मामी कॉफी शॉपच्या तिकडं बोरवणच्या कोणत्या खेड्यामध्ये तिथं आडरानात हे केलं, त्याला मारहाण केली, चाकूने आणि रॉडने वार केला त्याच्या याच्यावर, छातीवर एक.
आरोप्यांना सजा
आरोपाला सजाच पाहिजे.
लहुजीनगर गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील जो मातंग युवक आहे सूरज जाधव यांचा 29 डिसेंबर 2024 रोजी परभणी गंगाखेड रोडवर टोल नाक्याच्या समोर, म्हणजे टोल नाका ते ब्राह्मणगाव या दरम्यान अपघात झाला असं सांगून त्याला परभणी येथील ICUमध्ये दाखल केलं. उपचारादरम्यान डॉक्टरांचे हे लक्षात आलेलं आहे की हा अपघात नसून घातपात झालेला असावा, असा डॉक्टरांनी अनऑफिशियली आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आज जो काही सूरज जाधव यांचा जो काही जे मृत्यू झालेला आहे तर तो मृत्यू अपघाताने झालेला नसून हा घातपाताने झालेला आहे, या निर्णयापर्यंत आम्ही आलेलो आहोत. तथापि आता जे काही न्यायवैद्यक तपासणीसाठी या ठिकाणी आम्ही त्यांचं पार्थिव परभणी येथील सिव्हिल हॉस्पिटल आणलेलं आहे. उच्चस्तरीय जी तपासणी आहे तर ती इन कॅमेरा करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी नातेवाईकाच्या वतीने आम्ही केलेली आहे. परंतु परभणी येथील जे काही मेडिकल कॉलेजचे डीन आहेत त्या डीनचं म्हणणं असं आहे की एखाद्या अशा प्रकरणामध्ये जी काही इन कॅमेरा तपासणी करायची असते, त्याचा शासन निर्णय जो काय आलेला आहे, तो शासन निर्णय असा सांगतो की जर ती पोलीस कस्टडी असेल, म्हणजे PCRमध्ये असेल किंवा MCRमध्ये असेल किंवा पोलीस तपासामध्ये जर समजा एखाद्या व्यक्तीचा जर मृत्यू झालेला असेल तर त्याचंच इन कॅमेरा करण्याचे शासनाने निर्देश दिलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्हाला अशा पद्धतीची इन कॅमेरा करणे शक्य होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आम्ही डीनला सांगितलेलं आहे की हे ॲज पर डिमांड तुम्ही करू शकता. तुम्ही आम्हाला शासन निर्णयाचं जे काय तुम्ही सांगत आहात यावर आमचा विश्वास नाही किंवा तुम्ही आम्हाला अशा पद्धतीने मूर्ख समजू नका. इन कॅमेराच याचं शवविच्छेदन झालं पाहिजे आमची मागणी आहे. आणि जे डीन म्हणत आहेत म्हणून आम्ही मान्य करणार आहे. डीनच्या वरी कुणीतरी बसलेलं आहे, आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ आणि इन कॅमेराच झालं पाहिजे ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि दुसरी जी काय गोष्ट आहे की पोलिसांना आमची विनंती आहे की आत्ताच परभणी कुठं शांत झालेलं आहे, म्हणजे परभणीला 10 डिसेंबर जी घटना घडली होती तेव्हापासून ते आजपर्यंत परभणी या ठिकाणी धगधग आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काय सूरज जाधव यांचे जे काही या ठिकाणी जो जो मर्डर आहे त्या मर्डरच्या अनुषंगानं सुद्धा की पोलिसांनी तातडीने जर यामध्ये जर पावलं उचलले नाहीत आणि जर आरोपींना जर अटक केली नाही तर ही अशा शांत झालेली परभणी पुन्हा अशांत होण्यासाठी ही घटना कारणीभूत ठरू शकतो. संपूर्ण मातंग समाज हा सुरेश जाधव यांच्या परिवारासोबत आहे आणि या गुन्ह्यातील आरोपी मग कुणीही असतील त्या आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक करावं आणि त्यांच्या परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी आम्ही मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत.